शुभ दीपावली, हॅपी दिवाळी. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला, मी थोडक्यात तुम्हाला आज लक्ष्मीपूजनचा दिवस तर काय काय घरामध्ये डेकोरेशन केलंय आणि घराला लाईट्स काय लावलेल्या आहेत त्या दाखवते. चला या. इथं हे एक छोटे आकाश दिवे आणि हे ठेवलेलं आहे. माझे नेबर्स आलेले आहेत घरी आणि दरवर्षी आम्ही एकत्र दिवाळी करतो. आणि तिथे लक्ष्मीपूजनचा पूजा मांडून ठेवलेली आहे. हा पुरणाचा स्वयंपाक, हे दिवे, हे गणपती बाप्पा आणि इथे हे ना रुद्रनी त्याच्या शाळेमध्ये, मराठी शाळेमध्ये वर्कशॉप होतं तर तिथे केलेले हे दिवे आहेत. हा फराळ, बेसनाचे लाडू, शंकरपाळे, चकल्या, खारे शंकरपाळे आणि हे आपली लक्ष्मी, कलश आणि हे झाडू. ज्या ज्या गोष्टी जमतायत त्या त्या केलेल्या आहेत. यावेळेस आम्हाला ही आंब्याची पानंसुद्धा मिळालेली आहेत. आणि घरात पण बाकी ठिकाणी डेकोरेशन केलेलं आहे. लाईट्स बंद करून एकदा दाखवते. आणि हा माझा आवडता कोपरा खरं तर विठ्ठलाची मूर्ती आहे आणि इथे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. इतकं छान वाटतं, हे दररोज डोळ्यासमोर असतं. आणि ही आदियोगीची मूर्ती किती छान, शांत, प्रसन्न वाटतंय बघितलं कीच. आणि त्याच्यासमोर असलेली ही सरस्वती.
जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, मात्रे ज्ञान कामना पूर्ती. जय देव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि.
आरतीनंतर दिवाळीचा फराळ एकत्र केला, पुरणाचं जेवण जेवलो आम्ही सगळे एकत्र आणि अशा प्रकारे आम्ही ही दिवाळी साजरी केली. यावर्षी फटाके मात्र नव्हते, त्याचं कारण काय ते पुढच्या एखाद्या छोट्या व्हिडिओमध्ये सांगेल. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.